केंद्र सरकारकडून दोन हजार सव्वीसच्या पद्म पुरस्कारांची घोषणा. आर्मिडा फर्नांडिस यांना वैद्यकीय क्षेत्रामध्ये पुरस्कार, श्रीरंग लाड यांना कृषी क्षेत्रातील योगदानासाठी, तर लोकनाट्य कलाकार रघुवीर खेडकरांना कला क्षेत्रामध्ये पद्म पुरस्कार. सर्वपक्षीय बैठक घेऊन बिहार भवनाला जागा देत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगावं, राऊतांचं मुख्यमंत्री फडणवीसांना आव्हान. पाटण्यात महाराष्ट्र भवनासाठी पाच एकर जागा मागून बघा, असंही आव्हान. पालिकेतील सत्ता वाटपावर आज फडणवीस आणि शिंदेंमध्ये बैठक. फडणवीस दावोसवरून परतताच हालचालींना वेग. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि नवी मुंबईबाबत निर्णयाची शक्यता. भाजपवाले कधी कुणाशी युती करतील सांगता येत नाही, गोगावलेंचा भाजपला टोला. तर रायगडमध्ये युतीचे आदेश असून स्थानिक नेते वरिष्ठांचं ऐकत नाहीत, गोगावलेंचा हल्लाबोल. देशाच्या सरन्यायाधीशांना राजकारणात यायचंय, संजय राऊतांचे गंभीर आरोप. तर पक्ष आणि चिन्ह खटला सुरू असताना एकनाथ शिंदेंची थेट भेट घेणं चूक, सरन्यायाधीश सूर्यकांत शिंदे भेटीवरनं राऊतांचे खडे बोल. चंद्रपुरात काँग्रेस सत्तेला मुकण्याकी चिन्ह. चंद्रपुरातील सत्ता स्थापनेमध्ये किंगमेकर ठरणारे दहा नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी मातोश्रीवर. मंत्री प्रताप सरनाईकांकडून परळ एसटी डेपोची पाहणी. पाहणीवेळी चालक वाहकांच्या रेस्टरूममध्ये सापडल्या दारूच्या बाटल्या. मद्यधुंद अवस्थेमध्ये आढळला चालक, तत्काळ निलंबनाच्या सूचना. मुंबईतल्या मालाड रेल्वे स्टेशनवर प्राध्यापकाची धारदार शस्त्रानं वार करून हत्या. लोकल ट्रेनमधून उतरताना झालेल्या वादातून हत्या. आरोपीला तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. पुण्यात हिट अँड रनचा थरार. मॉर्निंग वॉक करणाऱ्या ज्येष्ठ महिलेला उडवलं. चारचाकी वाहनाच्या धडकेत महिलेचा मृत्यू. पुण्यातील पाषाण रस्त्यावरील दुर्दैवी घटना. अपघातानंतर चालक पसार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सहा शिशूंच्या जन्मामागे एक गर्भपात. एप्रिल ते डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यानची धक्कादायक आकडेवारी. संभाजीनगरमध्ये गर्भलिंग निदानाचा उद्योग सुरू असल्याची शंका. छत्रपती संभाजीनगरच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वसतिगृहातील धक्कादायक प्रकार. मैत्रिणीनेच मैत्रिणीचे खासगी व्हिडिओ आपल्या प्रियकराला पाठवले. आरोपी तरुणी आणि प्रियकराविरोधात गुन्हा दाखल. हिमाचल प्रदेशात जोरदार बर्फवृष्टी. मनालीसह जम्मू काश्मीर, गुलमर्गवर बर्फाची पांढरी चादर. रस्ते बंद, वाहतूक पुर वीज पुरवठा खंडित होऊनही पर्यटकांमध्ये अनोखा उत्साह.
अमेरिकेकडून भारतावरील पंचवीस टक्के टॅरिफ हटवण्याचे संकेत. अमेरिकेचे अर्थमंत्री स्कॉट बेसेंट यांनी पंचवीस टक्के टॅरिफ मागे घेण्याबाबत दर्शवली सकारात्मकता. पाकिस्तानही टी ट्वेंटी विश्वचषकातून बाहेर पडू शकतो, पीसीबीचे प्रमुख मोहसिन नक्वी यांचं वक्तव्य. बांगलादेशसोबत चुकीचं झालं असून सरकारने नकार दिल्यास आम्हीही खेळणार नाही, नक्वींची माहिती.